तरुण वकील आणि सामाजिक कार्यकर्ते अॅडव्होकेट शाहबाज नायकवडी यांच्या वाढदिवसानिमित्त सांगलीत विविध सामाजिक उपक्रमांसह अभिष्टचिंतन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. 31 ऑगस्ट रोजी सायंकाळी 8:30 वाजता 100 फुटी रोड, पाकीजा मस्जिद चौक येथे झालेल्या या कार्यक्रमाला खासदार विशालदादा पाटील प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. तसेच नॅचरल बॉडीबिल्डर सादत्ता रील स्टार आणि मराठी चित्रपट तेंडल्या फेम कलाकार फिरोज शेख यांची विशेष उपस्थिती लाभली. याप्रसंगी सामाजिक बांधिलकी जोपासत विविध उपक्रम राबवण्यात आले. नंददीप नेत्र रुग्णालयाच्या वतीने गरीब व गरजू विद्यार्थ्यांसाठी मोफत नेत्र तपासणी शिबिर घेण्यात आलं. तसेच सेवाभावी संस्थांच्या सहकार्याने फळं वाटप, शालेय साहित्य वितरण आदी उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं. नव्या पिढीला सामाजिक जाणीवा व विधायक कार्याची दिशा देणारा हा उपक्रम ठरला असून युवकांना प्रेरणादायी ठरला. नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला.